नमस्कार. आनंद Kangen Water तर परिवारतर्फे सर्वांना गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे वर्ष आपल्याला आरोग्यदायी, समृद्धीचे, भरभराटीचे आणि आर्थिकदृष्ट्या प्रबल जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना. गेली सहा महिने झालं Kangen Waterचं कोल्हापूरमध्ये एक रोपटं लावलं होतं, त्याचं झाडामध्ये रूपांतर झालेलंच आहे आणि लवकरात लवकर वटवृक्षामध्ये रूपांतर होणार आहे. हे पाहण्यासाठी आपण मेगा इव्हेंट येत्या सतरा सतरा एप्रिलला हॉटेल सयाजी, कोल्हापूर येथे ठेवलेला आहे. ज्यांना कोणाला करिअर करायचं असेल, आपली स्वप्न साकार करायचं असतील, तर मी सर्वांना निमंत्रित करत आहोत. मा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर एकोणसत्तर चौदा एकतीस. धन्यवाद. Change your water, change your life.